नमस्कार, मी informationl Queen तुमचं परत एकदा स्वागत करते मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे आंबे खाण्याचे फायदे. चला तर मग जाणून घेऊया. आंबा खायला खूप आवडतो, मग जाणून घ्या फायदे आणि तोटे. आंब्याला फक्त फळांचा राजा म्हटले जात नाही, तर ते सर्वाधिक आवडीचे फळ आहे. काही लोक तर वेगवेगळ्या प्रकारचे आंबे खाण्यासाठी उन्हाळ्याची वाट पाहत असतात. मग अनेक गुणांनी परिपूर्ण असल्यामुळे त्याची मागणी आणखी वाढते. आंब्यांच्या गुणधर्माबद्दल बोलायचे झाल्यास शंभर ग्रॅम आंब्यामध्ये साठ किलो कॅलरीज असतात आणि त्यात पंधरा ग्रॅम कार्बोहायड्रेट्स आणि एक पॉईंट सहा ग्रॅम फायबर असतात, जे शरीरात ऊर्जा टिकवून ठेवतात. याशिवाय आंब्यांमध्ये अनेक प्रकारची जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट आढळतात, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. आंब्यांमध्ये व्हिटॅमिन के सर्वात जास्त प्रमाणात आढळते, जे आपल्या शरीरातील रक्तस्राव थांबवण्यास मदत करते. त्याचवेळी त्यात व्हिटॅमिन ए चे गुणधर्म देखील असतात, जे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी चांगले मानले जाते. याशिवाय यामध्ये व्हिटॅमिन सी देखील भरपूर असते, ज्यामुळे जखमा भरण्यास मदत होते. आंब्यामध्ये पिवळे रंगद्रव्य आढळते, ज्याला आपण बीटा कॅरोटीन म्हणतो. ते एक अँटीऑक्सिडंट आहे, जे आपल्या शरीराला मुक्त रॅडिकलशी लढण्याची क्षमता देते. आंबा हृदय निरोगी ठेवण्याचे काम करते. त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम नावाचे पदार्थ असतात, जे आपले रक्तदाब सामान्य ठेवण्यास आणि हृदयाचे ठोके सामान्य ठेवण्यास मदत करतात. आंब्यामध्ये मॅगीफेरिन नावाचा पदार्थ असतो, जो हृदयाची जळजळ कमी करण्यास आणि कोलेस्ट्रॉल सामान्य ठेवण्यास मदत करतो. आंब्यामध्ये आढळणारे कॅरोनाइड रंगद्रव्य रेटिनासाठी आणि दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहेत. एवढेच नाही तर आंबा पचनक्रिया सुधारते. त्यात अमायलेज आणि फायबरचे गुणधर्म असतात, जे बद्धकोष्ठतासारख्या पचन समस्या दूर करतात. आंबा खाण्याच्या अनेक फायद्यांबद्दल आपण जाणून घेतले आहे, परंतु प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. त्याचप्रमाणे आंबा खाण्याचेही काही तोटे आहेत, ज्याबद्दल जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया आंबा खाण्याचे दुष्परिणाम. आंब्याच्या सालीमध्ये रसायने असतात, त्यामुळे काही लोकांना ॲलर्जी होण्याची शक्यता असते. जर कोणाला त्या सालीची ॲलर्जी असेल तर ती मर्यादित प्रमाणात खावी आणि आंब्याची साले खाणे टाळावे. दुसरीकडे आंब्यामध्ये भरपूर फायबर असल्याने ज्यामुळे अपचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात, तो मर्यादित प्रमाणात खावा. जास्त कच्चा आंबा खाल्ल्याने देखील घसा दुखू शकतो. उन्हाळी फळ आंब्याचा प्रभाव उष्ण असतो, त्यामुळे आंब्याचे जास्त सेवन केल्याने पोटात उष्णतेमुळे अपचन होऊ शकते. अनेकांना आंबा खाण्याचा शौक असतो आणि ते त्याचे अतिप्रमाणात सेवन करतात, त्यामुळे त्यांना फोड आणि पिंपल्सची तक्रार असते. त्यामुळे आंबा संतुलित प्रमाणात घ्या. शंभर ग्रॅम आंब्यामध्ये साठ किलो कॅलरीज असतात, ज्यामुळे वजन वाढू शकते. आंब्याचा आहारात समावेश करण्याचे आरोग्यदायी मार्ग, चला तर मग हे जाणून घेऊया. आंब्याचे थेट सेवन करणे अनेकांना त्रासदायक ठरू शकते, कारण प्रत्येकाचे शरीर सारखे कार्य करत नाही. अशा परिस्थितीत त्यांना त्यांचे आवडते फळ खाण्यासाठी मार्ग वापरावे लागतात.
आता मी तुम्हाला सांगणार आहे हे मार्ग. जर तुम्हाला आंबा थेट कापून खायचा असेल तर तो किमान एक ते दोन तास पाण्यात बुडवून ठेवावा, जेणेकरून आंब्याची नैसर्गिक उष्णता कमी होईल आणि पोटात थंडावा कायम राहील. आंबा थेट खाण्याऐवजी आंब्यामध्ये दूध आणि साखर मिसळून त्याचा ज्यूस बनवून किंवा शेक घेतल्याने जास्त नुकसान होत नाही. याशिवाय आंब्यामध्ये दूध मिसळूनही कस्टर्ड बनवता येते. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.